Today News Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
झालेला आहे, तुंबलेला आहे, तर तुम्ही काय सांगाल?
अ, काय रस्ता नीट करण्याची, नळ्या टाकण्याची काय सोय, काहीच व्यवस्था नाही बघा वस्तीवर. तर दररोज असली जाण्या येण्याची मुलाची सगळ्याची आपदा आहे बघा.
अं,
आहे त्रेचाळीस. मला जसं कळतंय तसं इकडल्या बाजूला वाडा मोठा होता. आम्ही असं मधनं चालत यायचो. आता वाट झाली या दहा बारा वर्षात आम्ही मधनं चालत यायचो. त्यावेळेस दोन ठिकाणी पाणी फुटायचं, त्यातनं पलीकडनं अलीकडे आम्ही यायचो. पाणी वड्याला पाणी जास्त आलं पण आज असताना आणि परत आता या पाच सहा वर्षात ही वडा पूर्ण बुजवला आहे. सत्तर टक्के वडा बुजवला आहे, तेवढा तीसच टक्के. इथून गाडी जात नाही, येत नाही. आमचे रोज जाय यायचे हाल आहे ते, शाळेचे विद्यार्थ्यांचे हाल आहे ते, दूधवाल्याचे हाल हाल आहे ते, माळवण ह्याला येत नाही, म्हणजे वस्तीचे सगळे हाल आहे ते. शिंदे वस्ती, काकडे वस्ती, काळे वस्ती, नरोटे वस्ती, बऱ्यापैकी कोकरापूरचा भाग, दळवे वस्ती ह्या रोडने ये जा करतो. तर आम्हाला जाता येता येत नाही या रोडने.
तुमचं नाव?
असं रोडवर पाणी येणार नाही. आडवं बांध ते पूर्ण तुम्ही शूटिंग काढलेलंच आहे, ते पूर्ण आडवा बांध घातलेला आहे आणि निम्मा वाडा अडवलेला आहे, त्यामुळे रोडवर पाणी येतंय. रात्री येता जाता यायला जायला त्रास होतो. इथं वस्ती कमीत कमी आज तीन साडेतीनशे वस्ती आहे. आणि
नमस्कार, Today News Maharashtra चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी सध्या आहे सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुका, मोहोळ तालुक्यातील एक अं, शिंदे वस्ती या ठिकाणी आलो आहे मी. ह्या शिंदे वस्तीमध्ये आपण पाहतो की ह्या ठिकाणी पाणी इथे वडा आहे बाजूला. ह्या वड्याच्या बाजू बाजूला खूप मोठ्या प्रमाणात शासकीय जागा आहे, पण ती अतिक्रमण झाल्यासारखं वाटते. ह्या ठिकाणी ह्या ह्या ठिकाणचे नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. नेमकं यांना पाण्याची इथे ह्या ठिकाणी अडचण काय येते आणि समस्या काय निर्माण होतात आणि त्याचा ये जा करण्यासाठी जागा आहे का, ह्यासाठी आपण त्यांच्याशी अं, बातचीत करणार आहोत. अं, साहेब, काय सांगाल या ठिकाणी काय तुम्हाला त्रास आहे?
सगळ्यात महत्वाचं, पहिला जसा वडा होता वाहत होता, ज्यावेळेस पाणी भरपूर होतं त्यावेळेस वडा पूर्ण रुंद होता. आता कमी झाले पाणी, पण पूर्ण वडा अतिक्रमण झालेलं आहे. ते अतिक्रमण काढलं तर व्यवस्थित वडाच्या पात्रातनं पाणी जाईल, असं रोडवर पाणी येणार नाही. आडवं बांध ते पूर्ण तुम्ही शूटिंग काढलेलंच आहे, ते पूर्ण आडवा बांध घातलेला आहे आणि निम्मा वडा अडवलेला आहे, त्यामुळे रोडवर पाणी येतंय. रात्री येता जाता यायला जायला त्रास होतो. इथं वस्ती कमीत कमी आज तीन साडेतीनशे वस्ती आहे. आणि समजा रात्रीत कोण आजारी पडलं काय झालं तर या पाण्यातनं कसं जायचं? आणि सगळ्यात महत्वाचं, ही ही काम जर पूर्ण करून दिलं नाही किंवा त्यांनी अतिक्रमण स्वतःहून नाही काढलं तर आम्ही सर्व शिंदे वस्ती, काळे वस्ती, कोकरापूर कोकरापूर नरडे वस्ती, दळवे वस्ती सगळेजण मिळून आमरण उपोषण नाही, आमरण उपोषण करूच. आणि ही जर आम्हाला आमची समस्या पूर्ण नाही झाली, क्लिअर नाही झाली तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषणाला बसणार आहे. ह्याची सरकार ह्याच्याने नोंद घ्यावी ही माझी नम्र विनंती.
त्यासोबतच आपल्यासोबत नागरिक आहेत, त्यांची पण बातचीत करणार आहोत. अं, काय सांगाल या ठिकाणची तुमची अवस्था आणि
काय सांगाल म्हणजे आता माझं वय आहे त्रेचाळीस, मला जसं कळतंय तसं इकडल्या बाजूला वडा मोठा होता. आम्ही असं मधनं चालत यायचो. आता वाट झाली या दहा बारा वर्षात आम्ही मधनं चालत यायचो. त्यावेळेस दोन ठिकाणी पाणी फुटायचं, त्यातनं पलीकडनं अलीकडे आम्ही यायचो, पाणी वड्याला पाणी जास्त आल्यावर पण आज असताना. आणि परत आता या पाच सहा वर्षात वडा पूर्ण बुजवला आहे, सत्तर टक्के वडा बुजवला आहे, ठेवला तीसच टक्के. इथून गाडी जात नाही येत नाही. आमचे रोज जाय यायचे हाल आहे ते, शाळेच्या विद्यार्थ्यांचे हाल आहे ते, दूधवाल्याचे हाल हाल आहे ते, माळवून ह्याला येत नाही, म्हणजे वस्तीचे सगळे हाल आहे ते. शिंदे वस्ती, काकडे वस्ती, काळे वस्ती, नरुटे वस्ती, बऱ्यापैकी कोकरापूरचा भाग, दळवे वस्ती ह्या रोडने ये जा करतंय. तर आम्हाला जाता येता येत नाही या रोडने.
तुमचं नाव आणि तुमचा अं, रा- राहता कुठं?
माझं नाव दिलीप नारायण शिंदे, मी शिंदे वस्तीला राहतो मोहोळमध्ये.
किती वर्षापासून इथे राहताय?
आमचा आजोबा पंजोबा खप्पर तोंड इथंच गेल्यात,
मग ह्याच्या अगोदर असं मला असं असं मग किती वर्षापासून इथं अतिक्रमण झालेलं आहे?
असं कधीच झालेलं नव्हतं. चार वर्ष झालं. बरं, ह्यांना आम्ही वारंवार सांगितलं की काढ काढ, आता शेजार धर्म आहे, काढल काढल, काढतो काढतो, मला पण काढणं, पण आता आमच्या नरड्याला पाणी लागलं.
मग तुमची मागणी काय असणार आहे?
आमची मागणी बाकी काय नाही, करून आमच्या आम्हाला करून द्यावं,
अन्यथा तुमचं
अन्यथा आम्ही जिल्हा कार्यालयात जाऊन उपोषणाला बसू सगळी लोकशाही मार्गानं.
ओके. तर ह्यासोबत पण आपल्यासोबत ह्या भागाचे नगरसेवक पण इथे उपस्थित आहेत, त्यांचे बी मन अं, म्हणणं काय असणार आहे आपण अं, जाणून घेऊया. साहेब, तुमच्या भागामध्ये आज अं, हे पाणी तुंबलेलं आहे आणि त्यासोबत ह्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे आणि तुमची मागणी काय असणार आहे आणि इथं तुमचं काय कशा प्रकारे तुम्ही इथे सुविधा करताल?
अ, आज सकाळी काल पाऊस झाल्यामुळे दोन दिवसात वड्याला पाणी जास्त आलंय. मला या भागातील नागरिकांचे फोन आले, त्यामुळे मी वस्तुस्थिती पाहण्यासाठी या ठिकाणी आलो. तर या ठिकाणी या सार्वजनिक ओढ्याचे पूर्वी इथले स्थानिक लोक सांगतात की रुंदी फार मोठ्या प्रमाणावर होती, पण काही लोकांनी अतिक्रमण केल्यामुळं या ठिकाणी ओढ्यातलं पाणी अ, रस्त्यावर यायला लागले आणि साधारण रस्त्यावर कमरेइतकं पाणी दिसतंय आता सध्या. त्यामुळे या भागातील नागरिकांची येण्या जाण्याची, शाळेच्या विद्यार्थ्यांची आणि जर कोणी आजारी एखादा अ, नागरिक पडला तर त्याला दवाखान्यात न्यायची सुद्धा इथे सोय नाही. मग अ, या माध्यमातून अ, आम्ही त्या संबंधित शेतकऱ्याची, जो कोणी अतिक्रमण अतिक्रमण केलेला शेतकरी आहे त्याची भेट घेऊन अ, नागरिकांच्या सोयीसाठी नाईलाजानं अ, तहसीलदार कार्यालय असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असेल या ठिकाणी लोकशाही मार्गाने आंदोलन करून तो आम्हाला अ, ब- बांध काढण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. अन्यथा या ठिकाणी एखादा व्यक्ती, एखादा विद्यार्थी वाहून गेला तर याची जबाबदारी कोण घेणार?
बरोबर. तर तुमची मागणी काय असणार आहे?
हा आमचा फक्त ओढा रिकामा करून जाण्या येण्यासाठी जो ओढा पूर्वीचा ओढा होता त्या पद्धतीनं अ, ओढा होण्यासंदर्भात आमची मागणी आहे.
हम्म.
ह्याचीच अं, पुतण्याचीच गाडी असते, पण ती गाडी जात नाही, त्यामुळे आज नेता येत नाही.
पण तुमची मागणी काय असणार आहे?
काय त्यांनी हे रस्ता फक्त करून द्या, म्हणजे रस्त्यावर पाणी येते ते रस्त्याचं जे अतिक्रमण झालं ते काढून घ्यावं.
रस्ता नाही.
आपण पाहू शकतोय हे पाणी कमीत कमी कमरे इतकं हे पाणी आहे. आपण बघतो या ठिकाणी की ह्या ठिकाणी पाण्याचं प्रमाण अति मोठ्या प्रमाणात आहे आणि ह्या ठिकाणी ये जा करणारी शाळकरी मुलं पण या ठिकाणी आहेत. या बाजूला आपण पाहिलं तर इकडे शाळा सुद्धा आहे. या ठिकाणी शाळकरी मुलं जाणार कसं, हा मोठा प्रॉब्लेम आहे. त्याकरिता शासनाने ह्याकडे लवकरात लवकर लक्ष घालून ह्या ठिकाणी जो अतिक्रमण केला आहे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. हा आणि शासकीय जागा हे लुबाडली गेली आहे असं पण दिसून येतं. आपण या ठिकाणी पाहू शकतो या ठिकाणी इथले जे नागरिक आहेत अति प्रमाणात नाराज दिसत आहेत, जेणेकरून त्यांना ये जा करण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो. या ठिकाणी साधी मोटरसायकल जाऊ शकत नाही. अहो मगाच्या व्हिडिओमध्ये पाहिलं गेलो की कशा पद्धतीने इथं साधी गाडी जाऊ शकत नाही, तर इथं मान रो माणसं आणि नागरिक कसं जातील हाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. आता मी जे सध्या आहे ते कमीत कमी अं, गुडघ्याच्या इतकं पाणी दिसत आहे आणि त्याच बाजूला आपण बघितलं गेलं तर ह्या ठिकाणी शाळा दिसते बघा या ठिकाणी. आणि काल रात्री बघितलं बघितलं होतं तर पाणी खूप मोठ्या प्रमाणात शाळेच्या बरोबर वरी होतं. आज पाण्याचं प्रमाण कमी झालं आहे. आणि हे बघा आपण बघतो की इथं वृद्ध महिला आहे. आता या महिलेला काय झालं गेलं तर ही महिला कसं जाईल आणि इथं गाडी नेता येईल. आपण पाहू शकतो या ठिकाणी हे आहे जिल्हा परिषद शाळा आहे. या ठिकाणी ये जा करण्यासाठी तिथं रस्ताच नाही. पण या अतिक्रमण केलं कोण आणि का केलं ह्याचा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. बघा या ठिकाणी बघा दृश्य बघा, या ठिकाणी पाणी कसं पडून जाते. या ठिकाणी वडा आहे, ते वडा पण या ठिकाणी या ठिकाणी आड अडवला गेला आहे. तर त्यासोबत इथं वडा का अडवला गेला, कशासाठी अडवला गेला, त्यांचं काय वडा का अडवला गेला ह्याचं आपण पाहणार आहोत. आणि त्यासोबत पण नागरिक अजून त्यांच्या त्रासदाय त्रास होत आहे, त्यांची आपण सोबत चर्चा नेम करणार आहोत. त्यांची तक्रार नेमकी काय असणार आहे, काय तुमची तक्रार आहे, तुमचं नाव आणि तुमचं राहतं कुठं,
माझं योगेश गणपत काळे नाव आहे. मी काळे वस्तीवर राहतो. आम्ही इथून दुधासाठी, लेकराला शाळेला सोडासाठी, अजून म्हणलं तर तरकारी असते शेतातली, पहाट साडेचार वाजता आम्हाला इथून वडिलांना चुलत्यांना जायला लागतंय. काय ही वडा आता थोडंसं पाणी पाऊस उघडून एवढं पाणी आहे, पाऊस असताना कमरे एवढं पाणी राहतं इथून. त्यामुळं संध्याकाळी जी पहाट तरकारी घेऊन जातात, माळ वगैरे घेऊन जातात, त्यांना ह्यातून जायचं धाडस होत नाही. आता दूध असतंय ज्यावेळेस आता काय आमच्यात कळ वयस्कर माणसं आहेत, त्यांच्या लुना गाडी आहे त्या की पूर्ण पाण्यात बुजल्या जाते त्या. काय आता लेकरं शाळेला जायचं म्हणलं तर अजिबात यायला नग म्हणते ती, का तर पाणी बघूनच नग म्हणते ती. हे वड्याचं असं झालेलं आहे की वड्याचं पात्र सोडून हे पाणी बाहेर आलेलं आहे. शक्यतो वड्या रस्त्यावरती कधीच पाणी येत नव्हतं. काय हे वड्याचं पात्र अडवल्यामुळं ही रस्त्यावरती आज पाण्याची समस्या झालेली आहे. काय आणि आम्हाला जसं पूर्व वड्याचं पात्र होतं तसं करून दिल्यानंतर आम्हाला काही अडचण नाही, रस्त्यावर सरळ जाता येत आहे आम्हाला. हे आम्हाला विनंती आहे.
तुमची मागणी काय असणार आहे?
हे अतिक्रमण जे आहे वड्याचं जिथं केलेलं आहे तिथून पाणी जसं पहिलं पूर्व वहिवाट होते तसं पाणी जावं ही आमची अपेक्षा आहे.
आत्ताच आपण ऐकलो इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोका लोकांना ये जा करण्यासाठी त्रास होतो, तरी हे मागणी यांची पूर्ण होईल का आणि शासन ह्याची दखल घेईल का असा प्रश्न या ठिकाणी निर्माण हो-, होत आहे. आपण अजून माझ्या पाठीमागे बघूया पाण्या, पाणी हे कशा प्रकारे अडवलं गेलं आहे हे पहिला ह्या ठिकाणी आता बघा, आता पहा हे तुम्ही ह्या ठिकाणी या शेतकऱ्यांना गाडीवर ये जा करावं लागतं, पण आज हे शेतकरी अं, आपल्या गा-, अं, आपल्या पायी पायी त्यांनी दूध घेऊन जातात. तुम्हाला काय त्रास होतो, तुम्हाला काय तुमची अडचण आहे?
गाडीच बंद पडली आता, पाणी वाड्याला असल्यामुळं पा- जाता येत नाही पुढं.
तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही राहताय कुठं?
सुरेश भागवत काळे, काळे वस्तीला राहतो.
मग तुम्हाला इथे त्रास कसा होतो तुम्हाला?
जाताच येत ना पाणी असल्यामुळे घास खांद्यावर न्यावं लागतं.
मग आता ह्याची दखल शासन घेईल असं मला वाटतं का?
आता काय घ्यावंच लागेल आणि कसं काय.
घ्यावंच लागतं.
तुमची मागणी काय असणार आहे मग?
मागणी काय, आमचं पहिला वाडा जे होतं त्या हिशोबाने करून द्यावं, अतिक्रमण जे केलं ते काढून द्यावं, एवढीच अपेक्षा आहे आमची.
रस्त्यावरचं पाणी कमी करावं.
आता पहा, ह्यासोबत पण आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांना रोज दूध ये जा करावं लागतं, इथं दूध त्यांना दुधीला घालावं लागतं, पण ह्यांची अडचण नेमकं काय आहे आणि ह्यांची गाडी गाडीवर ये जा करतात, तिथे तिथे पहा बघा दूध दूध कसं प्रकारे घेऊन जातात त्यांनी, पहा बघा. अशा प्रकारे इथं नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. शासन याची दखल घेईल का असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. अं, काय सांगाल तुम्हाला काय खरं सर,
माझं नाव पृथ्वीराज भैरू शिंदे. जाताना परवा दिवशी दूध न्यायला आलं नाही, रस्त्यावर पाणी आले हो. हा, पन्नास लिटर दूध आहे आता माझ्या सध्या, पण दोन्ही साईडनं रस्ते हे काय वड्याचं अतिक्रमण केल्यामुळे म्हणा रस्त्यावर पाणी यायला लागलेलं आहे, त्यामुळं जाता येईना आम्हाला. दुधाचं नुकसान व्हायला लागलं आमचं.
तुमची गाडी मध्ये बंद पडते का काय होते?
पडते ना मग आता असलं पाणी आहे म्हणल्यावर कमरे इतकं पाणी आहे, आता गाडी त्यातनंच न्यावं लागणार आहे आम्हाला.
मग तुमची मागणी शेवटची काय असणार आहे?
आम्हाला रस्ता खुला पाहिजे. हा.
तरी आपण शेतकऱ्यांची बातचीत ब- म्हणजे चर्चा केली की ह्या ठिकाणी जे अतिक्रमण झालेलं आहे हे अतिक्रमण करण्यासाठी सोरण काळे वस्ती असेल अं, किंवा शिंदे वस्ती असेल, ह्या ठिकाणी सर्व नागरिक या ठिकाणी आपल्यासोबत जमलेले आहेत आणि त्यांची मागणी अशी आहे की ह्या ठिकाणी जे वडा आहे हे वडा खूप मोठा वडा होता, पण ते वडा आज मोठा नाही राहिला, हा छोटा झाला आहे. छोटा किती अं, छोट्याचं प्रमाण थोडं कमीच आहे, पण हे ब- हा ह्या छोट्याचं प्रमाण कमी झालं आहे, हे का झालं आहे, ह्याचं अतिक्रमण झालंय का असा हे प्रश्न होत आहे. आणि जनता म्हणते की ह्या ठिकाणी अतिक्रमण झालंय, पण कशासाठी केलेलं आहे ज- अतिक्रमण, ह्याच्यामध्ये हुकुमशाही आहे का, हुकुमशाही पद्धतीने केलेलं आहे का? ह्या लोकशाही मार्गा लोकशाहीमध्ये हुकुमशाही काय केली जाते ह्या ठिकाणी आपण पाहू शकतो. हे वडा होता, ह्या वडा अडवणूक करून ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी हा ह्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने पाणी हे जात आहे. आणि ह्या ठिकाणी ह्या वडा जे बंद केलेला आहे, पण आपण पाहतो या ठिकाणी पाण्याचं प्रमाण खूप वाढलं आहे आणि ह्या ठिकाणी ब- पाहू शकता, या ठिकाणी एक महिला आला किंवा मुलगी आली, लहान लेकर आले तर हे पडू शकतात असा आणि वाहून पण जाऊ शकतात, असं एवढं मोठा प्रमाण या ठिकाणी पाहतोय आपण. आपण Today News महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहतोय की किती मोठ्या प्रमाणामध्ये अं, ह्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह वाढतोय आणि ह्या ठिकाणी नागरिक, हे बघा पाण्याचा प्रवाह बघा किती मोठ्या पटीनं वाढलेला दिसतोय. पण ह्या ठिकाणी साधी मोटर जाऊ मोटरसायकल जाऊ शकत नाही. आता पाहू- बघतोय आपण, बघा मोटरसायकल जाते पण यांना किती मोठा अं, त्रास सहन करावा लागतो. गाडीमध्ये बंद पडली तरी ह्या ह्या बाजूनं गाडी पण वाहू जाऊ जाऊ शकते, असा या ठिकाणी अतिक्रमण झाला आहे. आता बघा ह्या ठिकाणी महिला आणि पुरुष येत आहेत, त्यांना आ- आता त्यांनी येत आहेत बघा बघा तेव्हा गाडीवर महिला त्यासोबत गाडीवर आहे. मग तोच त्यांना प्रवास अति अं, ब- पाय गाडी चालू होते, पाती गाडी बंद पडते, त्यांना कसं इथला अं, सहन करावं लागल. इथे अतिक्रमण का केलं गेलंय बघा, महिलांना खरंच असं जाता येईल का असा प्रश्न मोठा होत आहे. मावशी, तुमचं नाव काय आणि राहताय कुठे तुम्ही?
सुवर्णा अरुण वाळके, वस्तीवर राहते आहे. जाण्या येण्याची फार आपदा आहे बघा.
मग तुम्ही जाय करताय, पण हे तुम्हाला आता पाणी जे सा- इथं अं, अं, इथं झालेलं आहे, तुंबलेलं आहे, तर तुम्ही काय सांगाल?
अ, काय रस्ता नीट करण्याची, नळ्या टाकण्याची काय सु- काहीच व्यवस्था नाही बघा वस्तीवर तर. दररोज असली जाण्या येण्याची मुलांची सगळ्याची आपदा आहे बघा.
हं. मग तुम्ही कुठे निघाला सध्या आता?
आता मी पाहुण्याच्या गावाला चालली, बोलवले म्हणून वाढून घेऊन.
हं, हं. मग आता हे इथलं तुमचं हे अतिक्रमण झालेलं आहे, काढण्यात काढावं का तुमची इच्छा आहे का नाही?
मग काढायला पाहिजे ना.
बरं, ठीक आहे. आताच आपण वर्ध महिला आहे, त्यांना आता इथं काही कामानिमित्त बाहेर जावं लागतं, पण इथल्या जे अतिक्रमण झालेलं आहे, पाणी इथं वडा इथं बाजूला होता, हा वडा मोठा होता, पण हा मोठा वडाचा आज छोटा वडा का झाला? पण इथलं अतिक्रमण का केलं गेलं आणि इथल्या लोकांना, नागरिकांना का का त्रास घ- सहन करावा लागला आहे, हाच इथं प्रश्न निर्माण होत आहे. ह्या ह्या पूर्ण समस्या या ठिकाणी पाहिल्या तरी ह्या ठिकाणी खरं शासन लक्ष देईल का आणि इथल्या अतिक्रमण केलेल्या यांच्यावर कारवाई करेल का, असा प्रश्न इथं प- होत आहे. इत- इथंच आपण थांबूया. पाहत राहा Today News महाराष्ट्र चॅनेल.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.